छत्रपती शिवप्रभूंना वंदन करतो आणि ज्या राजाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो की संपूर्ण हिंदुस्थानाच्या तख्त्यावर ते आत्ता सध्या विराजमान झाले पाहिजे, ही फक्त माझ्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका नाही, तर तमाम महाराष्ट्रातल्या नागरिकांची भूमिका आहे. अशा आपले सर्वांचे शेतकऱ्यांचे जाणता राजा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं पुण्यभूमी राजुरीमध्ये आगमन झालेलं आहे. मी म्हटलं ही पुण्यवान भूमी आहे. कैलासवासी रामचंद्र पाटील आवटी यांची भूमी आहे. माजी आमदार विठ्ठलशेठ आवटी यांची भूमी आहे. जिजाभाऊ सर आवटी यांची भूमी आहे. आणि विशेष म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेबांवर प्रेम करणारी भूमी आहे. कुठं कितीही करामती झाल्या, कोणी करू कितीही करामती, पण राजुरी आहे आमच्या जुन्नरची बारामती. हे कायम वाक्य राजुरीमध्ये आल्यानंतर आम्हाला ऐकायला भेटतं. त्याचं कारण कोणी राजकारणाशी जोडू नये, पण पवार साहेबांवर कुटुंबा कुटुंबामधले प्रेम करणारी सगळी शेतकरी मंडळी आहेत. आणि म्हणून साहेब तुम्ही इथं येणार तर राजुरीमधल्या प्रत्येक कुटुंबातला व्यक्ती इथं हजर आहे. शेतीशी जुडलेला आमचा शेतकरी आहे, दूध धंद्यामधला शेतकरी आहे. पिंपळगाव जोग्याचं पाणी आल्यानंतर या परिसरातलं नंदनवन झालेला आमचा शेतकरी आहे. हे सर्वच मंडळी तुम्हाला दैवत मानतात. विशेषतः तीन संस्थांच्या कार्यक्रमासाठी आपण इथं आलेला आहात. शरदचंद्र पतसंस्थेला 25 वर्ष पूर्ण झाले, सोसायटीला 100 वर्ष पूर्ण झाले. गावच्या माध्यमातून लोकांनी मिळून चालू करणारी डेअरी कुठल्या खाजगी मालकाची नाही, मोठ्या कंपनीचा मालक नाही, तालुका संघाची नाही, जिल्हा संघाची नाही, पण ग्रामीण भागामध्ये गावची डेअरी महाराष्ट्रामध्ये एक नंबर ठरेल अशा प्रकारे राजुरी गावचे लोक एकत्रित आले आणि जवळपास 40-45 हजार ते 50,000 दुधाचं संकलन करणारी डेअरी याच्या नवीन इमारतीच्या भूमी उद्घाटन आणि या लोकांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण इथं आलेला आहात. पण आता सध्या काय परिस्थिती आहे शेतकऱ्यांची आपल्या सर्वांना माहीत आहे. तिन्ही संस्था शेतकऱ्यांशी निगडीत असलेली आहे. सोसायटीच्या माध्यमातून अर्थकारण करणे, PDCC बँकेच्या माध्यमातून सोसायटी मार्फत लोकांना स्वस्त दरात कर्ज पुरवणे, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं धोरण या सरकारच्या माध्यमातून कसं कशा पद्धतीने पुढे गेलं हेही आपण पाहिलेलं आहे. सोसायटीला 100 वर्षाचा इतिहास असताना वसुली करताना किती किती त्रास झाला या सर्व संस्था चालकांना माहीत आहे. वसुली जर झाली नाही तर पुन्हा एकदा कर्ज वाटायची कशी? सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे तर कर्ज भरावं की नाही हा संभ्रम अवस्थेमध्ये आमचा शेतकरी अडकलेला आहे. पतसंस्थेची तीच परिस्थिती. सहकार क्षेत्राच्या माध्यमातून सरकारचं धोरण कसं आहे आपण पाहतो. मग आमचा विघ्नहर कारखाना असेल, त्याला मदत करण्याची भूमिका पवार साहेबांची कायम राहिलेली आहे. कारखाना उत्तम चाललेला आहे, पण शेतकऱ्यांच्या पैसे देण्याच्या माध्यमातून कारखान्याला जर अडचण येत असतील तर ते धोरण जलद गतीने सरकारने राबवलं गेलं पाहिजे. ते कशा पद्धतीने राबवताना आपण पाहतोय. Make in India, make in Maharashtra, magnetic Maharashtra अशा विविध घोषणा सरकारने केल्या. परदेशातल्या कंपन्या महाराष्ट्रात आल्या पाहिजे, आल्या पाहिजे, पण माझा विघ्नहर पण टिकला पाहिजे. शेतकऱ्यांचा कारखाना आहे, मग विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून किंवा अन्य कुठली सहकारी संस्था असेल त्याच्या माध्यमातून, पतसंस्था आपली शरदचंद्र पतसंस्था असेल, ही एक सहकारी संस्था आहे, 100 कोटीचा टप्पा गाठलाय. मग लोकांच्या मदतीच्या भावनेतून सरकारने कशा पद्धतीने या संस्थेकडे पाहायला पाहिजे का राजकारणाचा सूड काढण्यासाठी या सहकारी संस्था एक विशिष्ट पक्षांच्या आहेत म्हणून त्यांना नामशेष करण्याचा प्रयत्न करत असेल तर हे काही योग्य नाही. म्हणून पवार साहेब तुम्ही इथं आलात, सर्व लोक आशेने आपल्याला पाहत आहेत. दूध कलेक्शन अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या गावामध्ये आहे.
पहाटे उतरायचं, गाया धुवायच्या, धारा काढायच्या, दूध डेअरीमध्ये दूध टाकायचं. जो 27 रुपयाचा दर होता पवार साहेबांच्या कालावधीमध्ये तो आता 19 रुपये झाला. राजुरीच्या सहकारी दूध संस्थेला पदराचे पैसे टाकून शेतकऱ्यांचे पैसे द्यायला लागतात. 40,000 लिटरचं कलेक्शन आहे, 8 रुपयाचा फरक आहे. किती फरक आहे बघा आता. जवळपास 5-6 लाख दुधाचे पैसे आपल्या शेतकऱ्यांच्या या दूध संस्थेच्या माध्यमातून रोज रोज आपल्या शेतकऱ्यांचे येत नाही. हा प्रश्न आणि या गोष्टीकडे आपण लक्ष देणार आहोत की नाही? मग राज्य पातळीवर असेल, देश पातळीवर असेल किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवर दुधाचे जे जे प्रश्न निर्माण झाले, दूध भुकटी जी तयार होती त्याचा एक्सपोर्ट असेल किंवा इतर राज्यातल्या लोकांना किंवा इतर देशातल्या लोकांना आयात करण्यासाठी दुधाच्या माध्यमातून या सरकारने ज्या सवलती दिल्यात त्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांचे, आपले गवळ्यांचे दुधाचे प्रश्न काय काय आहेत आपण बारीकाईने आपण सर्वांना जाणतो. या सर्व गोष्टीवर धीर देण्यासाठी पवार साहेब इथं आलेले आहेत. आपल्या मनामध्ये आनंद आहे, पण आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये जी भूमिका आहे की पवार साहेबचं विचाराचं सरकार आलं पाहिजे, पवार साहेबांच्या विचाराचे पुढचं नेतृत्व आलं पाहिजे. या माध्यमातूनही आपण सर्वांनी सतर्क राहावं. जुन्नर तालुक्यामध्ये आम्ही पाहतोय की विजेचे प्रश्न जेव्हा जेव्हा निर्माण झाले तेव्हा दिलीप वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून अनेक ठिकाणी सबस्टेशन उभे केले. पाण्याचे नियोजन आपण प्रत्येक ठिकाणी करतो. प्रशासनाच्या माध्यमातून मदत करण्याच्या भूमिकेतून आता सध्या काय चाललं आपण पाहतोय. एखादी डीपी जळाली तर MSCB किती हेलपाटे मारायला लागतं आपण पाहतोय. अरे कोण वाली आहे का नाही असा प्रश्न निर्माण झालाय. अजितदादा मागं आले तर त्याने एक उदाहरण दिलं. एकाचं बिल आलं 0 रुपये आणि काय म्हणले, वेळेत बिल भरा नाही तर 10 रुपयाचा दंड भरायला लागेल. बिल किती 0 रुपये आणि दंड भरायला लागेल तुला 10 रुपये. म्हणजे चुकीचे बिल यायचे. 7-7, 8-8 महिने काहींना तर बिलच नाही, नंतर एकदम 25,000 50,000चे बिल येणार. प्रशासनावर, MSCB खात्यावर पकड अभावी किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे रोजचे नवीन नवीन जे प्रश्न असतील त्याच्यामध्ये हा ढिसाळ कारभार असल्यामुळे आपल्याला पाहायला मिळत. महसूल विभागातून काय चाललंय आपण पाहतोय. आता तर नवीनच आले, पोलीस स्टेशन आमचं ऐकत नाही, त्यांनी दिले गुन्हेगारांना सोडून आणि चांगला माणूस ठेवलाय पकडून.
या पोलिसांच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून जे गृह खाता असतील त्यांच्या माध्यमातून पकड आणि सर्वसामान्य जनतेला जिथे जिथे जे जे गरजेचं असेल, असंच प्रत्येक ठिकाणी असेल, मोजणी विभाग असेल, शेती विभाग असेल, अजून इतर विविध पंचायत समितीचे विभाग असतील, या माध्यमातून प्रशासनाच्या माध्यमातून जर सरकार जर आपल्या विचाराचं आलं, शेतकऱ्यांच्या विचाराचं जर आलं तर निश्चित प्रकारे आपल्याला भविष्यामध्ये चांगले दिवस पाहायला भेटतील. म्हणून साहेब आपण इथं आलात, मी आपलं सर्वांचं, आपलं आणि आपलं सर्वांचं मी जुन्नर तालुक्यामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. साहेबांचे विचार आपल्या इथं ऐकायचे, मी अधिकचं बोलणार नाही, पण हे तीन संस्था राजुरीच्या माझ्या टिकला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी आमच्या सर्वांना मार्गदर्शन करावं एवढीच विनंती करतो. या तिन्ही संस्थांना आदरणीय आपले सर्वांचे नेते वल्लभशेठ बेनके साहेबांच्या वतीने आणि विशेषतः इथं जमलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनेच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.